नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील पंढरपूर पंचायत समितीच्या मागच्या बाजूला जे आवार आहे, शेतकी भवनच्या समोरचं जे मोकळं पटांगण आहे त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी झाडांची, मोठ्या झाडांची कत्तल केलेली आहे. यासाठी आवश्यक परवानग्या घेतल्यात की नाही याची सुद्धा मला माहिती नाही आणि या ठिकाणी कोणी माहिती द्यायलाही या ठिकाणी उपलब्ध नाही. आज शनिवार असल्यामुळं कार्यालयाला सुट्टी आहे असं दिसतंय. आषाढी वारीनिमित्त पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या शासनाच्या उपक्रमाची सांगता या ठिकाणी होते आणि याच समारंभासाठी या ठिकाणी एक मोठा शामियाना उभारण्यात येणार आहे. पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाचा सांगता समारंभ ज्या ठिकाणी होणार आहे, या सांगता समारंभासाठी जी उभारण्यात येणारा शामियाना आहे तो उभारण्यासाठी चक्क पर्यावरणाची हानी या ठिकाणी प्रशासन करत आहे. नेमकी यासाठी आवश्यक त्या परवानग्या घेतल्या की नाही हा प्रश्नसुद्धा अनुत्तरितच आहे. आता या संदर्भामध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेते मंडळी कोणती कारवाई करणार याकडं संपूर्ण पंढरपूरसह महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.